पातोंडा दरोडा, 12 तासात आरोपींना अटक, 25 हजारांचा ऐवज जप्त. चाळीसगाव तालुक्यातील पातोंडा येथे अनुसया रघुनाथ माळी, वय 60, यांच्या घरी घुसून त्यांना धमकावत सोन्याचे दागिने व 42,500 रुपयांची रोकड लुटणाऱ्या आरोपींना चाळीसगाव शहर पोलिसांनी अवघ्या 12 तासात अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून 25,000 रुपये किंमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत केले आहेत. अनुसया माळी यांनी 9 एप्रिल 2025 रोजी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला या दरोड्याची तक्रार दाखल केली होती. भारतीय न्यायसंहितेच्या कलम 304(2) 3(5) नुसार गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली. आरोपींना पकडण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक संदीप घुले यांच्यासह पोहेकॉ अजय पाटील, राकेश पाटील, राहुल सोनवणे, योगेश बेलदार, विजय पाटील, नरेंद्र चौधरी यांचे पथक नियुक्त केले. या पथकाने केलेल्या जलद तपासात अमोल कडबा भोसरे, वय 20, शरद सुधाकर चव्हाण, वय 20, सुधीर मलाप्पा चव्हाण, वय 20, अभिषेक भोसले, सर्वरा मंगरुळ तांडा, ता. जिंतूर, जी. परभणी आणि एक विधी संघर्षित बालक यांना 12 तासात अटक केली. पोलिसांनी त्यांच्याकडून लुटलेल्या मालमत्तेपैकी 25,000 रुपये किंमतीचे सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. या गुन्ह्याचा जलद तपास करून आरोपींना अटक केल्याबद्दल जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राजेश सिंग चंदेल यांनी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांचे अभिनंदन केले आहे. पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, पोलीस उपनिरीक्षक संदीप घुले आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे विशेष कौतुक करण्यात आले आहे. खरजई चोरी, दोघा आरोपींना अटक, 18 हजारांचा मुद्देमाल जप्त. चाळीसगाव तालुक्यातील खरजई येथे अमोल माधवराव म्हस्के, वय 38, यांच्या घरातून 1,68,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरीला गेली होती. या प्रकरणी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला 7 मार्च रोजी भारतीय न्यायसंहितेच्या कलम 305(3)(5) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करणारे पोहेकॉ प्रशांत पाटील यांना माहिती मिळाली की खरजई गावातील अक्षय गुलाब कडवे, वय 21, आणि यश बापू मुलमुले, वय 19, यांनीही चोरी केली आहे. प्रशांत पाटील यांनी ही माहिती पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना दिल्यानंतर त्यांनी प्रशांत पाटील यांच्यासह अजय पाटील, पोकॉ हरीश पाटील, आशुतोष सोनवणे, महिला हे कॉ सबा शेख यांना आरोपींना ताब्यात घेण्याचे आदेश दिले. वरिष्ठांच्या आदेशानुसार पोलिसांनी दोघा आरोपींना ताब्यात घेतले असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून चोरी केलेल्या मालमत्तेपैकी 18,000 रुपये किंमतीची 3 ग्रॅम वजनाची सोन्याची चैन जप्त केली आहे. या दोघांनी यापूर्वीही अशा प्रकारचे गुन्हे केले असण्याची शक्यता असून पोलीस त्या दृष्टीने तपास करत आहेत. या गुन्ह्याचा तपास यशस्वीपणे पूर्ण केल्याबद्दल जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राजेशसिंह चंदेल यांनी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन केले.
Gramastha live संपादक किसनराव जोर्वेकर. बातम्यांसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी, बबलू आहिरे, चाळीसगाव.